नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा C E T वाला या यूट्यूब चॅनलवरती. कॅपराऊंडचं शेड्यूल आलेला आहे. कॅपराऊंड केव्हापासून सुरू होणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला कॅपराऊंडमध्ये कोणते कोणते ऑप्शन टाकायचे आहेत, betterment, not freeze, auto freeze या गोष्टी काय आहेत, या सर्व गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे. जे विद्यार्थी आणि पालक चॅनलवरती नवीन असतील प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या इंजिनिअरिंग रिगार्डिंग ज्या काही अपडेट्स असतील ते तुम्हाला या चॅनलवरती नक्की बघायला भेटतील. तर जे काही शेड्यूल आहे यामध्ये काय काय गोष्टी दिलेल्या आहेत, तुमचं कॅप राऊंड केव्हापासून सुरू होत आहे, कॅप राऊंडची फॉर्म फिलिंग, ॲडमिशनच्या डेट्स या सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. तर फायनल मेरिट लिस्ट तुमची केव्हापासून येणार आहे, तर फायनल मेरिट लिस्ट तुमची चोवीस सात दोन हजार पंचवीस म्हणजे आज तुम्हाला बघायला भेटणार आहे. याची लिंक तुम्हाला आम्ही देऊ, व्हॉट्सअप ग्रुप ग्रुपवरती पण शेअर करू, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी व्हॉट्सअप ग्रुपची पण लिंक दिली आहे, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन करू शकताय. त्यानंतर display of provisional category wise seats पंचवीस सात दोन हजार पंचवीस म्हणजे याला आपण म्हणतो सीट मॅट्रिक्स. सीट मॅट्रिक्स ते केव्हा येणार आहे, पंचवीस सात दोन हजार पंचवीस. सीट मॅट्रिक्स म्हणजे काय, तर कोणत्या कॉलेजमध्ये कोणती ब्रांच यावर्षी आलेली आहे, त्याचबरोबर त्या ब्रांचचा इंटेक किती आहे, कॅटेगरी वाईज त्यामध्ये सीट किती आहेत, ऑल इंडिया कोटा किती आहे, महाराष्ट्र स्टेटसाठी किती आहे, टी एफ डब्ल्यू एसच्या सीट किती आहेत, पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट असेल तर त्यासाठी किती जागा आहेत, ई डब्ल्यू एस कॅन्डिडेट असेल तर ई डब्ल्यू एससाठी किती जागा आहेत, या सर्व गोष्टी त्या सीट मॅट्रिक्समध्ये दिलेल्या असतात. कोणत्या ब्रांचेस कोणत्या कॉलेजमध्ये यावर्षी नवीन आलेल्या आहेत हे सीट मॅट्रिक्स आपल्याला सांगत असतं. त्यामुळे सीट मॅट्रिक्सचा यूज चांगल्या प्रकारे करा. जे नवीन कॉलेजेस असतात किंवा ज्या कॉलेजेसमध्ये नवीन ब्रांच आलेली असते तर मागच्या वर्षीच्या कट ऑफनुसार म्हणजे सपोज जर ई एन टी सी त्या कॉलेजमध्ये ऑलरेडी होते आणि यावर्षी इलेक्ट्रॉनिक्स अँड कॉम्प्युटर इंजिनिअरिंग आलेली असेल, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहीत नसतं की कोणत्या कॉलेजमध्ये कोणती ब्रांच आलेली आहे, कारण की जवळपास दोन तीन हजाराची पानाची पी डी एफ असते आणि या सर्व पी डी एफ आपलं वाचणं शक्य होत नाही, कारण की पंचवीस सातला तुमचं सीट मॅट्रिक्स येणार आहे आणि सव्वीस पासून तुमचे राऊंड भरायला सुरुवात होणार आहे. तर कोणत्या कॉलेजमध्ये कोणती ब्रांच आलेली आहे हे ओळखणं फार गरजेचं आहे. जे विद्यार्थी अजून त्यांची काउन्सिलिंगमध्ये जे विद्यार्थी अजून त्यांची लिस्ट तयार नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी गुगल फॉर्म दिलेला आहे किंवा वेबसाईटची लिंक दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन काउन्सिलिंगमध्ये तुम्ही एनरोल करू शकता. तर पंचवीस तारखेला तुमचं सीट मॅट्रिक्स येणार आहे. कॅपराऊंडचं वन शेड्यूल जे आहे online submission and confirmation of option form म्हणजे तुम्हाला कॉलेज आणि ब्रांच निवडण्यासाठी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस असे तीन दिवस आहे. तर या ऑप्शन फॉर्ममध्ये तुम्हाला काय काय असतं, तुमची युनिव्हर्सिटी काय आहे म्हणजे तुम्हाला तिथे युनिव्हर्सिटी निवडायची असते, त्यानंतर तुम्हाला ब्रांच कोणती घ्यायची, त्याचबरोबर तुम्हाला कॉलेज कोणतं निवडायचं, त्या कॉलेजचा चॉईस कोड दिलेला असतो. ज्या विद्यार्थ्यांनी T T F W S apply केलं असेल तर त्यांची टी एफ डब्ल्यू ची सीट आणि नॉर्मल सीट या सर्व गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी बघायला भेटतात. तर हा तुमचा जो काही ऑप्शन फॉर्म फिलिंगचा डे आहे तो आहे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस असे तीन दिवस तुम्हाला फॉर्म फिलिंग करता येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला त्या राऊंडमध्ये म्हणजे पहिला जो काही राऊंड होणार आहे यामध्ये तुम्हाला कोणतं कॉलेज भेटलेलं आहे तर यासाठी तुम्हाला एकतीस तारखेला तुम्हाला कळणार आहे की तुम्हाला कोणतं कॉलेज यामध्ये भेटलेलं आहे. पण राऊंड वन भरताना तुम्हाला काय काय गरजेचं आहे तर जी काय फर्स्ट अलॉटमेंट असेल फर्स्ट अलॉटमेंट अशी टाकायची की ज्या ठिकाणी आपला नंबर लागला पाहिजे नाही, कारण की ते ऑटो फ्रीज होता कामा नये. फर्स्ट अलॉटमेंट अशी टाकायची की ज्या ठिकाणी आपला नंबर लागला पाहिजे नाही, ते ऑटो फ्रीज होणार नाही. ऑटो फ्रीज जर झालं तर तुम्हाला त्याच कॉलेजला ॲडमिशन घ्यावं लागतं, ती गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला दिलेलं आहे की acceptance to the offer seat by candidate through his or her log in, म्हणजे तुम्हाला जी काही सीट भेटलेली आहे त्यासाठी दोन पर्याय असतात, एक असतो फ्रीज आणि दुसरा असतो not freeze. जर जे कॉलेज तुम्हाला भेटलेलं आहे यामध्ये जर ॲडमिशन करायचं असेल तर तुम्हाला फ्रीज करायचं असतं, तर त्यासाठी वेळ किती आहे, एक आठ दोन हजार पंचवीस ते तीन आठ दोन हजार पंचवीस. तर एक तारखेला तुम्ही करू शकता, दोन तारखेला करू शकता, तीन तारखेला करू शकता, पण किती वाजेपर्यंत, तीन वाजेपर्यंत. या गोष्टी असतात. Not freeze म्हणजे काय, मला जे कॉलेज भेटलेलं आहे ते तर मला पाहिजे. म्हणजे सपोज आता मी एक विद्यार्थी आहे आणि मला पी I C टीला सी एस भेटलं, तर मला जे कॉलेज भेटलेलं आहे ते तर मला पाहिजे, परंतु माझं स्वप्न सी ओ पी कॉलेजसाठी आहे. मला जर पुढच्या राऊंडसाठी जर सी ओ पी भेटत असेल तर मी बेटरमेंट करून म्हणजे not freeze करून पुढच्या राऊंडसाठी पात्र होतो. तर या ठिकाणी सीट ॲक्सेप्टन्स फी म्हणून आपण एक हजार रुपये पे करतो. ज्या कॉलेजमध्ये तुम्हाला पहिल्या राऊंडला जे कॉलेज भेटलेलं आहे या ठिकाणी तुमचं ॲडमिशन कन्फर्म होतं. दुसऱ्या राऊंडसाठी तुम्ही पुन्हा नवीन ऑप्शन फॉर्म भरू शकताय किंवा अजून पण जे काही कॉलेजेस तुम्ही वरती टाकलेले होते कॅप राऊंड वनमध्ये तेच कॉलेज तुम्ही इम्पोर्ट करू शकताय. याचा नॉट फ्रीजचा अर्थ लक्षात ठेवा. Not freeze म्हणजे काय, मला जे कॉलेज भेटलेलं आहे ते तर मला पाहिजेच, परंतु याच्यापेक्षा जर अजून चांगलं कॉलेज भेटत असेल तर ते मी घ्यायला तयार आहे. याचा अर्थ होतो not freeze. म्हणजे कॅप राऊंड वनमध्ये जी अलॉटमेंट तुम्हाला भेटणार आहे त्या ठिकाणी तुमचं ॲडमिशन कन्फर्म झालंय, परंतु तुम्हाला ॲडमिशनला जायची गरज म्हणजे तुम्हाला ॲडमिशनला जायचंच नाहीये. मग ते ॲडमिशन कन्फर्म झालंय, पुढच्या राऊंडसाठी तुम्ही याच्यापेक्षा अजून बेटर ट्राय करणार, त्याला बेटरमेंट म्हणतो आपण. मग ज्या कॉलेज भेटले त्या ठिकाणी आपण एक हजार रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी भरतो, त्या कॉलेजचं ॲडमिशन आपलं कन्फर्म करतो आणि पुढच्या राऊंडसाठी अजून नवीन ऑप्शन ॲड करतो. या दोन गोष्टी लक्षात असू द्या. त्यानंतर reporting to the allotted institute, ज्या कॉलेजला जर तुम्हाला फ्रीज करून ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा जे विद्यार्थी ऑटो फ्रीज होणार आहेत त्यांनी एक ते तीन मध्ये त्या कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. जेवढे काही काउन्सिलिंगचे विद्यार्थी एनरोल आहेत तर त्या सर्वांना मी not फ्रीजचा ऑप्शन देणार आहे. कोणीही फ्रीज करणार नाही, ऑटो फ्रीज करणार नाही. फक्त काही ठराविक विद्यार्थी असतील त्यांना त्यांच्या लोकेशन वाईज जर कॉलेज असेल तर तेच विद्यार्थी फ्रीज करतील, नाहीतर कोणीही फील करणार नाही. सगळ्यांनी आपल्याला काय निवडायचं आहे, not freeze निवडायचं आहे आणि पुढच्या राऊंडसाठी आपल्याला जायचं आहे. हे झालं पूर्ण स्ट्रक्चर कॅप राऊंड वनचं. आता कॅप राऊंड टू साठी कॅप राऊंड टू साठी पुन्हा सीट मॅट्रिक्स येतं.
कॅप राऊंड टूसाठी पुन्हा सीट मॅट्रिक्स येतं. कॅप राऊंडमध्ये जेवढ्या जागा भरलेल्या आहेत त्या जागा याच्यातून मायनस होऊन जातात. म्हणजे सपोज जर शंभर जागा एखाद्या कॉलेजमध्ये होत्या आणि त्याच्यातल्या जवळपास साठ साठ मुलांनी ॲडमिशन घेतला, आता चाळीस जागा राहिल्या, मग या चाळीस जागा यांचा सीट मॅट्रिक्स तुम्हाला चार आठ दोन हजार पंचवीसला बघायला भेटणार आहे. परंतु एक गोष्ट सांगतो, कॅप राऊंड वनचा ऑप्शन फॉर्मच व्यवस्थित भरा. कॅप राऊंड टूमध्ये मे बी चेंजेस होतात किंवा काही विद्यार्थ्यांचे चेंजेस होत नाहीत. कॅप राऊंड वनमध्ये शंभरच्या शंभर जागा व्हॅकंट असतात, त्याच्यामुळे कॅप राऊंड टूला आल्यानंतर जर चाळीस व्हॅकंट राहिल्या तर कटऑफ वाढणार आहे, साहजिक गोष्ट आहे. नव्वद टक्के मुलं कॅप राऊंड वनमध्येच चुकतात आणि ऑलरेडी आम्ही काउन्सिलिंगच्या विद्यार्थ्यांना ही गोष्ट कंटिन्युअसली सांगत आहे की आपला ऑप्शन फॉर्म जो आहे तो महत्त्वाचा आहे आणि तो तुम्हाला भरायचा योग्य रीतीनेच आहे. त्यानुसार शंभर ज्या जागा असतात त्या कॅप राऊंडमध्ये व्हॅकंट असतात, त्याच्यामुळे कट ऑफ जे काय असतात ते मॅन्युअली म्हणजे जे काही सिक्वेन्स वाईज लागतात. कॅप राऊंड टूमध्ये जर चाळीस जागा राहिल्या आणि सगळ्या मुलांनी जर यामध्ये व्यवस्थित सगळा फॉर्म व्यवस्थित भरला तर या ठिकाणी कॅप राऊंड टूसाठी कट ऑफ वाढू शकतात. त्याच्यामुळे कॅप राऊंड वनची अलॉटमेंट जी आहे ती फार महत्त्वाची आहे. त्यानंतर तुमचं चार आठ दोन हजार पंचवीसला सीट मॅट्रिक्स येणार आहे. ऑप्शन फॉर्म म्हणजे कॅप राऊंड टूसाठी आपल्याला पुन्हा कॉलेजेस ॲड करण्यासाठी पाच सहा सात असे तीन दिवस तुम्हाला दिलेले आहे. त्यानंतर कॅप राऊंड टूचे जे काही तुम्हाला कॉलेज भेटलेलं आहे या ठिकाणी अठरा आठ दोन हजार पंचवीसला तुम्हाला बघायला भेटेल की आपल्याला कॅप राऊंड टूमध्ये कोणतं कॉलेज भेटलंय. या ठिकाणी तुम्हाला फ्रीज आणि not freeze पुन्हा ते ऑप्शन येतात. आणि परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, कॅप राऊंड टूमध्ये पहिल्या तीन अलॉटमेंट ज्या असतात त्या आहेत ऑटो फ्रीज. पहिल्या तीन अलॉटमेंट म्हणजे पहिल्या जर तीन कॉलेजपैकी जर तुम्हाला कॉलेज भेटलं तर त्या ठिकाणी तुम्ही झाले ऑटो फ्रीज, तुम्ही पुढच्या राऊंडसाठी जाऊ शकत नाही. जे कॉलेज भेटलं आहे त्याच कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घ्यावं लागेल. म्हणून असे काही पहिले तीन ऑप्शन टाकायचे तुम्ही. मी तर असं सांगेल कॅप राऊंड वनमध्येच पहिले सहा ऑप्शन असे टाका की ज्या ठिकाणी आपला नंबर लागणार नाही. म्हणजे कॅप राऊंड थ्रीमध्ये जर पहिल्या तीन कॉलेजपैकी जर तुम्हाला एखादं कॉलेज भेटलं तर तुम्ही ऑटो फ्रीज होऊन जाता, पुढच्या राऊंडसाठी जाऊ शकत नाही. आता फ्रीज आणि नॉट फ्रीजचा प्रश्न आला. फ्रीज म्हणजे काय, मला जे काही कॉलेज भेटलं आहे त्या ठिकाणी मला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मी फ्रीज करून ॲडमिशनला जाईल. मला अजून पण आता मी तुम्हाला पी आय सी टीचं सी एसचं उदाहरण दिलं होतं, आता मला सी ओ ई पीमध्ये ए I am L भेटलं. काय भेटलं मला? सी ओ ई पीमध्ये ए I am L भेटलं. जे P I C T C S पहिल्या राऊंडमध्ये भेटलं होतं ती अलॉटमेंट निघून जाते, म्हणजे ते ॲडमिशन कॅन्सल होतं. आता तुम्ही फक्त C O E P A I M एललाच ॲडमिशनसाठी आलेला आहात, याचा अर्थ असा होतो. त्यानंतर जर तुम्हाला P I C T C S पुन्हा भेटलेलं होतं, म्हणजे P I C T C S CAP round वनमध्ये पण भेटलं होतं, या राऊंडमध्ये पण P I C T C such आलं, म्हणजे नो चेंज इन अलॉटमेंट आलं, म्हणजे तुम्हाला बेटरमेंट झालं नाही, तरी देखील तुम्ही कॅप राऊंड थ्रीसाठी जाऊ शकता. पुन्हा हे कॉलेज भेटलं, हे कॉलेज भेटलं म्हणून तुम्ही त्याच राऊंडला थांबवू नका, बेटरमेंट करून पुन्हा जाण्याचा पुढे जाण्याचा प्रयत्न करा, कॅप राऊंड थ्रीला नक्की या. मग आता ॲक्सेप्टिंग म्हणजे तेच तुम्हाला मी सांगितलं की तुम्हाला जे काही तुमच्या राऊंडमधून बघायला भेटणार आहे की तुमच्या लॉग इनमधून बघायला भेटणार, तुम्हाला फ्रीज करायचं की not freeze करायचं आणि ऑटो फ्रीज झालं झाले तर तुम्हाला ॲडमिशन त्या ठिकाणी कंप्लीट करावे लागणार आहे. तुमचं अकरा आठ दोन हजार पंचवीसला तुम्हाला कोणतं कॉलेज कॅप राऊंड टूमध्ये भेटलेलं आहे याची माहिती तुम्हाला भेटणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी पुन्हा पुन्हा ती गोष्ट सांगतोय की कॅप राऊंड वनमध्ये जी अलॉटमेंट तुम्हाला भेटली आहे तीच जर अलॉटमेंट कॅप राऊंड टूमध्ये भेटली तरी देखील तुम्हाला पुढच्या राऊंडसाठी जाता येतं, लक्षात ठेवा. आणि त्यानंतर C P I C T C S तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये भेटलं होतं, परंतु दुसऱ्या राऊंडमध्ये C O P I M L भेटलं, त्याच्यात पण तुम्ही बेटरमेंट करून पुढच्या राऊंडसाठी जाऊ शकताय. त्यानंतर फक्त एक काळजी घ्यायची की पहिले जे काही तीन कॉलेजेस आहेत हे आपल्याला भेटले नाही पाहिजे. जर तुम्हाला पहिल्या तीन कॉलेजेसपैकी जर अलॉटमेंट जर झाली तर तुम्ही त्या ठिकाणी ऑटो फ्रीज होऊन जातात, याची काळजी घ्या. आता सपोज एखाद्या विद्यार्थ्याचा ऑप्शन फॉर्म असा असेल C O P C S, C O P A I M L आणि P I C T C S. आता दुसऱ्या राऊंडला ज्यावेळेस तुम्ही येतात पहिल्या तीन पैकी ऑलरेडी तुम्हाला कॅप राऊंड वनमध्ये P I C T C S भेटलेलं आहे, दुसऱ्या राऊंडला ज्यावेळेस तुम्ही जातात C A P C S, C O P M L, P I C T C S तुम्ही राऊंडमध्ये फॉर्म भरला दुसऱ्या राऊंडमध्ये, आणि जर तुम्हाला पहिल्या तीन अलॉटमेंट ऑटो फ्रीज आहेत म्हणजे तुमचे ऑप्शन काय झाले, हे तीन ऑप्शन झाले आणि तुम्हाला ऑलरेडी C O P I C टीचं सी एस भेटलेलं आहे, तर या ठिकाणी तुमचा हा जो ऑप्शन आहे तो कन्सिडर केला जातो ॲज अ थर्ड ऑप्शन म्हणून. तर त्या ठिकाणी तुम्ही ऑटो फ्रीज होऊ शकताय. मी ऑलरेडी काय सांगितलं होतं टी एफ डब्ल्यू एसच्या सीटच्या वेळेस ज्या विद्यार्थ्यांना अठ्ठ्याण्णव पर्सेंटेज आहे त्यांना नव्याण्णव पर्सेंटेज आहेत, परंतु आठ लाखापेक्षा उत्पन्न कमी असेल तर तुम्ही टी एफ डब्ल्यू साठी येस करा. परंतु आता ज्यांनी केलेलं नसेल त्यांनी व्ही जी टी I वगैरे हे ऑप्शन टाकून द्या, तुम्ही ऑटो फ्रीज होणार नाहीत, याची काळजी घ्या. त्यानंतर पंधरा तारीख सॉरी पंधरा नंबरचा पॉईंट आहे, यामध्ये बारा ते चौदा मध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे. जे विद्यार्थी फ्रीज करतील किंवा जे विद्यार्थी ऑटो फ्रीज होतील, ऑटो फ्रीजसाठी मी ए एफ लिहितो इथून पुढे. जर जे विद्यार्थी ऑटो फ्रीज होतील किंवा फ्रीज होतील त्यांना बारा आठ दोन हजार पंचवीस ते चौदा आठ दोन हजार पंचवीस यामध्ये ॲडमिशन घ्यावं लागणार आहे. कॅप राऊंड थ्री आला, कॅप राऊंड थ्रीमध्ये तुम्हाला कोणत्या राऊंडसाठी किती जागा वॅकंट आहेत म्हणजे सीट मॅट्रिक्स आपल्याला कळतं. तर सोळा आठ दोन हजार पंचवीसला तुम्हाला तुमचं सीट मॅट्रिक्स बघायला भेटणार आहे की कॅप राऊंड थ्रीमध्ये किती जागा व्हॅकंट आहेत, कॅप राऊंड थ्रीमध्ये किती जागा आहेत व्हॅकंट आहेत हे कधी कळणार तुम्हाला सोळा आठ दोन हजार पंचवीस. आता हे जे काही शेड्यूल आहे याच्यामध्ये सी टी सेल चेंज करू शकतं, असं सेम टू सेम शेड्यूल शेवटपर्यंत राहू शकत नाही असं तरी मला वाटतं. प्रत्येक वर्षी या गोष्टीमध्ये शेड्यूलमध्ये चेंजेस होत असतात. आता कॅप राऊंड थ्री आला. कॅप राऊंड थ्रीमध्ये तुम्हाला ऑप्शन फॉर्म केव्हा भरायचा, सतरा अठरा एकोणावीस यामध्ये तुम्हाला कॉलेज ब्रांच पुन्हा चेंज करायला येतं किंवा जे विद्यार्थी इम्पोर्ट ऑप्शन फॉर्म करतील त्यांचा ऑप्शन फॉर्म तसा तसा दिसेल, परंतु जे कॉलेज भेटलं आहे त्याच्यावरचेच ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी बघायला भेटतात. डिस्प्ले ऑफ प्रोव्हिजनल अलॉटमेंट म्हणजे बावीस आठ दोन हजार पंचवीसला तुम्हाला कळणार आहे की तुम्हाला राऊंडमध्ये कोणतं कॉलेज भेटलं आहे. यामध्ये accepting to the offer seat by candidate म्हणजे जे काही कॉलेज भेटलेलं आहे यामध्ये तुम्हाला पुन्हा दोन ऑप्शन येतात, फ्रीज आणि not freeze. यामध्ये तुम्हाला पुन्हा ऑप्शन आले फ्रीज आणि not freeze. तर या ठिकाणी तुम्हाला फ्रीज करायचं असेल म्हणजे जे जर ते कॉलेज भेटलं आहे ज्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही फ्रीज करू शकता, not freeze म्हणजे बेटरमेंट करून तुम्ही पुढच्या राऊंडसाठी जाऊ शकताय. कॅप राऊंड वनमध्ये जर तुम्ही एकदा सीट ॲक्सेप्टन्स म्हणजे एक हजार रुपये जर भरले तर तुम्हाला पुन्हा भरण्याची गरज नाहीये. कॅप राऊंड टूला पण भरायचे नाही आणि कॅप राऊंड थ्रीला पण पुन्हा सीट ॲक्सेप्टन्स फी भरायची नाही, याची काळजी घ्या. एकदाच तुम्हाला एक हजार रुपये भरायचे असतात, पुन्हा पुन्हा ते एक हजार रुपये भरायची गरज नाहीये. हे not freeze झालं. यानंतर तुम्हाला पुढच्या ॲडमिशन प्रोसेससाठी जायचं. कॅप राऊंड थ्रीमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, पहिल्या सहा अलॉटमेंट काय पहिल्या सहा अलॉटमेंट तुम्हाला भेटल्या नाही पाहिजे पाहिजे म्हणजे तुम्ही not freeze auto freeze होणार नाही. कॅप राऊंड थ्रीमध्ये पहिल्या सहा, म्हणून मी तुम्हाला काय सांगितलं होतं की पहिल्याच राऊंडला असे काही सहा कॉलेज टाका की ज्या ठिकाणी आपल्याला नंबर लागणार नाही, म्हणजे पुन्हा पुन्हा तुम्हाला चेंज करण्याची गरज पडणार नाही, याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. पहिले सहा जे ऑप्शन आहेत ते फार महत्त्वाचे आहेत. यामध्ये जर तुम्हाला नंबर लागला तर तुम्ही तिसऱ्या राऊंडला ऑटो फ्रीज होऊन जाणार, तुम्ही चौथ्या राऊंडसाठी पात्र राहणार नाहीत. या वर्षी जो काही चौथा राऊंड आहे तो नवीन आलेला आहे. या ठिकाणी जे काही तुमचे पर्सेंटेज आहे ते तुम्हाला कमी बघायला भेटू शकतात. जे काही कॉलेजचे कटऑफ आहेत, ब्रांचचे कटऑफ आहेत, यामध्ये तुम्हाला भरपूर सारे चेंजेस बघायला भेटतील. बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी चुका करणार आहेत, या चुका आपण करू नका, हेच महत्त्वाची सूचना तुम्हाला आहे. कॅप राऊंड थ्रीमध्ये पहिल्या सहा अलॉटमेंट. आता तुम्ही म्हणताल की sir C O P C S टाकलं, C O P A I M L टाकलं, P I C T, C S I T, A I M L आणि ई एन टी सी टाकलं किंवा इलेक्ट्रॉनिक्स कॉम्प्युटर इंजिनिअरिंग टाकलं. जर आता जर तुम्हाला हे अलॉटमेंट भेटली सहा नंबरची तर या ठिकाणी तुम्ही काय झाला, ऑटो फ्रीज झाला. परंतु इथे तुम्ही खाली टाकलं होतं V I T C S किंवा पी आय सी टीचं इलेक्ट्रॉनिक्स अँड कॉम्प्युटर इंजिनिअरिंग टाकलं होतं. जर तुम्हाला सात नंबरची अलॉटमेंट भेटली तर तुम्ही पुढच्या राऊंडसाठी जाऊ शकता, not freeze करू शकता. परंतु जर पहिल्या सहापैकी जर तुम्हाला एखादी अलॉटमेंट भेटली तर तुम्ही ऑटो फ्रीज होऊन जाणार. आता ऑलरेडी काउन्सिलिंगमध्ये मी पहिले सहा तुम्हाला असे ऑप्शन देणार आहेत की ज्या ठिकाणी तुमचा नंबर लागणार नाही. परंतु जे नव्याण्णव पॉईंट पन्नासपेक्षा जास्त पर्सेंटेजवाले मुलं आहेत ते या राऊंडमध्ये कुठं ना कुठं ऑटो फ्रीज होतील, त्यांनी याची काळजी घेतली पाहिजे. त्याच्यामध्ये आपण बऱ्याचशा विद्यार्थ्यांना टी एफ डब्ल्यू साठी यस किंवा नो करायला लावलेलं आहे. हे कशासाठी करायला लावलं तर तो हा जो काही की फॅक्टर आहे तर त्यामध्ये आपल्याला याचा आता उपयोग होणार आहे. तेवीस ते पंचवीस मध्येच तुम्हाला त्या कॉलेजला जाऊन ॲडमिशन प्रोसेस तुमची कंटिन्यू करायची आहे. त्यानंतर कॅप राऊंड फोर आला.
कॅप राऊंड फोरमध्ये तुम्हाला सव्वीस आठ दोन हजार पंचवीसला तुमचं जे काही वॅकंट सीट म्हणजे कोणत्या राऊंड, आता चौथ्या राऊंडसाठी किती जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, तुमच्या मनात प्रत्येकाच्या एक मनात प्रश्न आला असेल की सर मला जर कॅप राऊंड वनमध्ये जर कॉलेज भेटलं नाही तर मी काय करू शकतो, तर CAP round two, CAP round three, CAP round फोरमध्ये तुम्हाला कॉलेज मिळवून देण्याची जबाबदारी माझी, त्याची तुम्ही काही चिंता करू नका. कॅप सव्वीस तुम्ही कॅप राऊंड फोरसाठी आला सव्वीस आठ दोन हजार पंचवीस यामध्ये तुम्हाला तुमचं वॅकंट सीटचं शेड्यूल करणार आहे की कॅप राऊंड फोरमध्ये किती जागा वॅकंट राहिलेल्या आहेत. अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस ते तीस आठ दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला तुमचा ऑप्शन फॉर्म फिलिंग करायची कॅप राऊंड फोरसाठी आणि त्यानंतर एक नऊ दोन हजार पंचवीसला तुम्हाला कॅप राऊंड फोरमध्ये कोणतं कॉलेज भेटलेलं आहे याची माहिती भेटणार आहे. त्यानंतर याची माहिती तुम्हाला भेटणार आहे. एक सेकंड, याची तुम्हाला त्या ठिकाणी माहिती भेटेल की कोणतं कॉलेज आपल्याला भेटणार आहे. त्याचबरोबर आपल्याला बाकी पण गोष्टींचा शेड्यूल खाली दिलेला आहे. तर डिस्प्ले ऑफ प्रोव्हिजनल वॅकन्सी तर तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलंय. यानंतर तुम्हाला दोन नऊ दोन नऊ ते चार नऊ दोन हजार पंचवीस यामध्ये तुम्हाला जे काय तुमची वॅकन्सी आहे, सॉरी ज्या काही ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे या ठिकाणी तुम्ही यानंतर कोणता राऊंड नसल्यामुळे फ्रीज करणार आहात. काय करणार आहे? फ्रीज करणार आहात. आता बरेचसे विद्यार्थी असे म्हणत असतील की सर मी स्पॉट राऊंडला जाणारच आहे, मग मी ॲडमिशन का बरं घेऊ? कंपल्सरी प्रत्येकाने चौथ्या राऊंडपर्यंत ॲडमिशन घ्यायचं आहे. का बरं? स्पॉट राऊंडमध्ये जर तुम्हाला ॲडमिशन भेटलंच नाही तर तुम्हाला ड्रॉप घ्यावा लागू शकतो. तर कंपल्सरी प्रत्येकाने ॲडमिशन घ्यायचं आहे, त्या ठिकाणी फ्रीज करायचं आणि आपल्या सर्वांनी ॲडमिशन प्रोसेससाठी जायचं आहे. या ठिकाणी खाली मॅनेजमेंट कोट्याचा शेड्यूल दिलेला आहे, यावरती मी डिटेल तुम्हाला एक्सप्लेनेशन करणार आहे. सर्वांना पंचवीस तारखेपर्यंत आम्ही ऑप्शन फॉर्म देण्याचा प्रयत्न करतोय. ऑप्शन फॉर्म तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची आमची जबाबदारी आहे, त्याच्यामुळे कुणीही काही काळजी करू नका. जे काही सीट मॅट्रिक्स आहे यामध्ये कोणते कोणते ब्रांचेस नवीन आलेले आहेत या सर्व गोष्टींची पडताळणी करणं आमच्यासाठी आवश्यक आहे. कारण की कोणत्या कॉलेजमध्ये जर नवीन ब्रांच आलेली असेल आणि त्या कॉलेजचा जर कटऑफ यावर्षी कमी लागलेला असेल तर तुम्हाला त्याचा नक्की फायदा होऊ शकतो. तर प्रत्येकाने काळजी घ्या. जे विद्यार्थी अजून त्यांची कॉलेज लिस्ट तयार नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी गुगल फॉर्म दिलेला आहे किंवा वेबसाईट दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही काउन्सिलिंगमध्ये एनरोल करू शकताय. तुमचे जे काही डाऊट्स असतील ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. Thank you, thank you so much.